चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आपला मित्र उदय लाड आता माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण मुख्य प्रश्न इथं उत्पन्न होतो की अमेरिकेत असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव आणि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा का, कधी व किती प्रमाणात वाढणार? जर याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव आणि अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा कधी व किती प्रमाणात वाढणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. आपल्या सर्वांना माहिती आहे की अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे. जर आपण मागच्या 3-4 वर्षाचा विचार केला तर अमेरिकेतील कास्तकार बांधवाला सोयाबीनचं पीक हे परवडत नाही. यंदाच्या वर्षी तर मोठ्या प्रमाणात अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी खोळंबणार अशा वार्ता येत होत्या आणि आता याला दुजोरा मिळाला आहे, कारण अमेरिकेमध्ये 1 मे पासून सोयाबीनची जी पेरणी सुरू झाली आहे तर तिथं आत्तापर्यंत जवळपास 10 ते 15% सोयाबीनची पेरणी घटल्याची ही प्राथमिक आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचली. याच्यावरती शिक्कामोर्तब झाला नाही, हे होण्यासाठी आपल्याला आणखीन जवळपास एक 3 आठवडे थांबावं लागेल. परंतु या प्राथमिक अंदाजानुसार किंवा प्राथमिक आकडेवारीनुसार यंदाच्या वर्षी अमेरिकेत सोयाबीनचं उत्पादन 100% घटणार. आणि तुम्हाला माहिती आहे की अमेरिका आणि भारत यांचं सोयाबीन विक्रीसाठी 2 आठवड्याचा फरक सोडला तर जवळपास हे सोबतच येते.
आणि याच्यामुळं होणार काय तुम्हाला सांगतो, तर अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटली, आपोआप उत्पादन घटणार आणि याच्यामुळे भविष्यामध्ये सोयाबीनचे बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारात वाढणार. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा परिणाम आपल्या देशातील सोयाबीनच्या बाजारभावाला मिळणार, कारण अमेरिका आणि भारत यांचं सोयाबीन जवळपास एकाच वेळी त्या ठिकाणी बाजारात येत असते आणि याच्यामुळे भविष्यात जर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला जूनच्या अखेरीपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा देशातील बाजारात 4,500च्या आसपास पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीनची दर पातळी 4,500च्या आसपास आली की तिथं सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला लाभ मिळू शकतो. आणि यातून एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात दिवाळीनंतर सोयाबीनचा बाजारभाव 5,000पासून सुरुवातसुद्धा करू शकतो यावर्षी. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला असणार त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या येणार प्रत्येक वेळी आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजची व्हिडिओ मानतो मनापासून खूप खूप आभार.